महाराष्ट्राच्या निवडणुकीत भाजप एकशे बत्तीस, शिवसेना शिंदे गट सत्तावन्न, राष्ट्रवादी एक्केचाळीस, एकूण दोनशे तीस असे सत्ताधाऱ्यांकडे बहुमत आहे. भास्कर जाधव जस म्हणतात तस म्हणाच तर सत्ताधाऱ्यांकडे पाशवी बहुमत आहे. दुसऱ्या बाजूला शिवसेना ठाकरे गट वीस, काँग्रेस सोळा आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार दहा, एकूण सेहेचाळीस इतकं मत विरोधकांकडे विधानसभेत आहे. विरोधी पक्षाचा नेता होण्यासाठी त्या पक्षाचे सभागृहाच्या एकूण संख्येच्या दहा टक्के आमदार असणे आवश्यक असल्याचं सत्ताधाऱ्यांचे म्हणणे आहे. त्यांच्याकडे पुरेसे संख्याबळ नाहीये तर विरोधी पक्ष नेता कस बनवणार असं वक्तव्य एकनाथ शिंदेंनी केलं आहे. उल्हास बापट यांनी सांगितले की विशिष्ट संख्या असलेली व्यक्तीच विरोधी पक्ष नेता व्हावी अस घटनेत कुठेही लिहिलेलं नाही. घटनेचा आधार घेऊन कुणी अस सांगत असेल की संख्या नाही म्हणून आम्ही विरोधी पक्षाची नियुक्ती करत नाही तर ते चुकीच आहे. विधानसभा अध्यक्षांकडे विरोधी पक्ष नेता नियुक्तीचे अधिकार असतात, मात्र दहा टक्के हवे, पंधरा टक्के हवे असे कुठेही लिहिलेले नाहीये. पहिल्या विधानसभा निवडणुकीला म्हणजेच एकोणीसशे बासष्ट मध्ये निवडणूक आयोगाच्या आकडेवारीनुसार एकूण दोनशे चौसष्ट जागांपैकी दोनशे पंधरा जागांवर काँग्रेस निवडून आली होती. दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष होता शेतकरी कामगार पक्ष. या पक्षाचे पंधरा आमदार निवडून गेले होते. कृष्णराव धुळप हे शेकापचेच नेते होते. नंतर एकोणीसशे सदुसष्टला झालेल्या निवडणुकांमध्ये पुन्हा काँग्रेसचे बहुमत आले. यावेळी एकूण जागांची संख्या ही दोनशे सत्तर होती आणि शेकापच्या आमदारांची संख्या एकोणीस वर गेली. तेव्हा देखील कृष्णराव धुळप हे पुन्हा विरोधी पक्षनेते बनले. एकोणीसशे बहात्तरच्या निवडणुकीत काँग्रेसचे दोनशे बावीस आमदार निवडून आले. यावेळी देखील शेकापचा नेता विधानसभेतील विरोधी पक्षाचा नेता बनला. त्यावेळी शेकापचे केवळ सात आमदार निवडून आले होते आणि दिनकरराव पाटील हे विरोधी पक्षाचे नेते बनले. विरोधी पक्षाच्या निवडीबाबत मुख्यमंत्री यांना विचारले असता त्यांनी माध्यमांना सांगितले की हा विषय माननीय विधानसभा अध्यक्ष आणि विधान परिषदेचे सभापती यांच्या अखत्यारीतील आहे. त्यामुळे ते जो काही निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल. विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी उत्तर दिले की जे निर्णय सभागृहात घ्यायचे ते सभागृहातच घेतले जातील. विरोधी पक्षनेते पदावर आपले मत काय हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा.